भाजपचे प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan यांनी डोंबिवलीच्या विकासासाठी अनेक प्रकल्प मार्गी लावलेत. चौथ्यांदा आमदार झालेल्या चव्हाण यांनी मंत्री काळातही प्रकल्प मार्गी लावलेत. त्यामुळे डोंबिवली विकासात सुपरफास्ट झाली आहे. त्यातील काही प्रकल्प व विकास कामांचा घेतलेला आढावा चला पाहूयात. मोठा गाव ते मानकोली ब्रिज. पहिल्यांदा आमदार झाल्यानंतर Ravindra Chavan यांनी मोठा गाव मानकोली ब्रिजचा प्रश्न मार्गी लावला. त्यामुळे डोंबिवली मुंबईकरांना आणखी जवळ आली. 2010-11 साली या पुलासाठी प्रशासकीय मान्यता मिळाली. त्यानंतर 2014 साली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांमुळे हा ब्रिजचा प्रश्न मार्गी लागला. या ब्रिजमुळे डोंबिवली थेट ठाणे, मुंबई आणि नाशिकला जोडली गेली. त्यामुळे कल्याण शीळ रोडवरील वाहतुकीचा ताण कमी झाला. डोंबिवली बनते शिक्षण केंद्र. डोंबिवलीमध्ये अनेक शिक्षण केंद्र रविदादांमुळे उभे राहिले. शास्त्रीनगरला वैशालीताई जोंधळे विधी महाविद्यालय, जोशी हायस्कूल शिक्षण संकुलातील जनरल एज्युकेशन इन्स्टिट्यूटचे विधी महाविद्यालय, टिळकनगर संस्थेचे विधी महाविद्यालय आणि BFA तसेच BMS हे व्यावसायिक अभ्यासक्रम सुरू करण्यात मान्यता मिळाली. टिळकनगरला modern maternity hospital and cancer hospital. Dombivli नगरपालिका काळात बांधलेल्या सुतिकागृहाचा पुनर्विकास करण्यात येतोय. त्याबरोबरच येथे कॅन्सर उपचारासाठी अद्ययावत व्यवस्था उभारण्यात येत आहे. त्यामुळे कर्करोगग्रस्तांना डोंबिवलीमध्ये उपचार उपलब्ध होणार आहेत. तसेच दत्तनगर आयरे रोड येथे महाराष्ट्र भूषण नानासाहेब धर्माधिकारी सभागृह उभारण्यात येत आहे. कल्याण ते तळोजा मेट्रो प्रकल्प. कल्याण ते तळोजा मेट्रो प्रकल्प उभारला जात आहे. त्यामुळे कल्याण डोंबिवली, शिळफाटा आणि तळोजा भाग एकमेकांशी जोडला जाणार आहे. त्यामुळे वाहतूक कोंडी कमी होईल आणि प्रवाशांच्या वेळेत खूप मोठी बचत होईल. त्याचबरोबर भिवंडी कल्याण शीळफाटा मार्गाचे 6 पदरी रुंदीकरणही चव्हाणांमुळे पूर्ण झालंय. डोंबिवलीकरांसाठी न्यू फोर्स अकॅडमी. डोंबिवलीकर प्रतिष्ठानच्या पुढाकारातून स्थापन झालेल्या डोंबिवलीकर न्यू फोर्स अकॅडमीने पोलीस आणि सैन्य भरतीसाठी विनामूल्य प्रशिक्षणाची सुविधा सुरू केली. त्याचा अनेक तरुणांना मोठा फायदा झाला. त्याचबरोबर तरुणांमधील कौशल्य वाढविण्यासाठी सेंटर फॉर एक्सलन्सच्या माध्यमातून डिजिटल अकॅडमी उभी राहिली. त्यातून IT आणि ITS क्षेत्रातील आघाडीच्या कंपन्यांमध्ये तरुणांना रोजगार मिळाला. ज्येष्ठ नागरिकांसाठी शेअरिंग आणि केअरिंग. ज्येष्ठ नागरिकांचा विचार करून शेअरिंग आणि केअरिंग अशी व्यवस्था असलेलं ठिकाण तयार केले. त्याला आपलं घर हे प्रेमळ नावही दिलं गेलं. या आपलं घरमध्ये 50 सुसज्ज बेडची व्यवस्था आहे. त्यात वैद्यकीय तपासणी, नर्सिंग याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांना विरंगुळा म्हणून ॲक्टिव्हिटी रूम देखील आहे. डोंबिवलीच्या रस्त्यांसाठी 550 कोटींची निधी.
कल्याण डोंबिवलीमधील विकासासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून कल्याण डोंबिवलीतील रस्त्यांसाठी 500 ते 550 कोटींचा निधी मिळवून कामेही मार्गी लावले. रस्त्यांबरोबरच डोंबिवली परिसरात बिझनेस हबचा प्रश्नही रवींद्र चव्हाण हे मार्गी लावत आहेत. कल्याण डोंबिवली व ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीतील गावांच्या परिसरात 1300 एकर विस्तीर्ण क्षेत्रात या बिझनेस हबची रूपरेषा आखण्यात आली असून भूसंपादन करण्यात येणार आहे. बुलेट ट्रेनचे एक स्थानक डोंबिवलीजवळ. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन उभारणी प्रगतीपथावर आहे. या प्रकल्पातील एक स्थानक डोंबिवलीजवळील दातिवली येथे उभारण्यात येत आहे. संत सावळाराम महाराज क्रीडा संकुल. कल्याण डोंबिवलीतील हभप सावळाराम महाराज म्हात्रे क्रीडा संकुल उभं राहत आहे. या क्रीडा संकुलचे काम प्रगतीपथावर असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संकुलासाठी तब्बल 1800 कोटींची तरतूद केली. त्यामुळे एक सर्व सुविधायुक्त अत्याधुनिक क्रीडानगरी येथे उभी राहते. Amazon data centre. Amazon data centre park Thane जिल्ह्यातील डोंबिवलीजवळील लोढा पलावा सिटी येथे 370 एकर जागेवर उभारला जाणार आहे. त्यासाठी तब्बल 30,000 कोटींची गुंतवणूक केली जात आहे. त्यामुळे हजारो तरुणांना रोजगार उपलब्ध होणार आहे. डोंबिवलीतील लहान मोठे रस्ते, अनेक प्रकल्पांसाठी रवींद्र चव्हाण यांनी मोठ्या प्रमाणात निधी आणला आहे. त्यातील अनेक प्रकल्प मार्गी लागले असून काही प्रकल्प प्रगतीपथावर आहेत तर काही नियोजित आहेत. पण आमदार व भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांमुळे खऱ्या अर्थाने डोंबिवली विकासामध्ये सुपरफास्ट होते हे नक्की.